लढवय्या शिवसैनिक, मातोश्रीचे निष्ठावंत आणि 3 टर्म आमदार असणारे आणि मंत्रिपदानं अनेकदा हुलकावणी दिलेले राजन साळवी यांनी उद्धव ठाकरेंना कायमचा जय महाराष्ट्र केलाय आणि त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली कोकणात शिवसेना वाढवणारे, लढवय्या शिवसैनिक म्हणून प्रसिद्ध असणारे आणि मातोश्रीचे निष्ठावंत समजणारे राजन साळवी यांचा आजवरचा राजकीय प्रवास कसा राहिलाय तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. खरं तर मुंबईनंतर कोकणामध्येच शिवसेना वाढली. कोकणी लोकांनी बाळासाहेबांवर आणि तत्कालीन शिवसेनेवर भरभरून प्रेम केलं. बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली गाजवलेला तो काळ, त्यावेळी अनेक तरुण बाळासाहेबांची भाषणं ऐकून शिवसेनेकडे ओढले जात आणि संघटनेचं काम करू लागत. त्याचप्रमाणे राजन साळवी हे शिवसेना पक्षाकडे आकर्षित झाले आणि त्यांनी भारतीय विद्यार्थी सेनेत काम करायला सुरुवात केली. 1993 ते 94च्या सुमारास राजन साळवी शिवसेनेत चांगलेच सक्रिय झाले. इतकंच नाही तर रत्नागिरी नगर परिषदेच्या इतिहासात ते पहिल्यांदाच शिवसेनेचे नगराध्यक्षही झाले. त्यानंतर त्यांनी राजकारणात शिवसेनेत अनेक पदं भूषवली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद आणि शिवसेनेचे तत्कालीन नेते आणि माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांच्या सहकार्याने त्यांनी शिवसेनेचं जिल्हाप्रमुख पदही भूषवलं. राजन साळवी यांनी जिल्हाप्रमुख पदाची कारकीर्द यशस्वी करून दाखवली. रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख म्हणून 1995 ते 2004 मध्ये महाराष्ट्रात त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलं. 2004ला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवतीर्थावर त्यांना सन्मानाची ढाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. 2009, 2014 आणि 2019ला ते शिवसेना या पक्षातून आमदार झाले. राजन साळवी यांनी 2011 मध्ये अणुऊर्जा प्रकल्प आंदोलनामध्ये 19 दिवस जेलमध्ये काढले. शिवसेनेचा एक लढवय्या शिवसैनिक ते नेता असा त्यांचा आजवरचा राजकीय प्रवास राहिलाय. ते कोकणातील शिवसेनेचे ज्येष्ठ आमदार असतानाही त्यांना आजवर मंत्रिपदाने मात्र हुलकावणी दिली आहे. महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर राजकीय भूकंप झाला आणि शिवसेनेत मोठी फूट पडली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभं राहणारे राजन साळवी यांना ठाकरे गटाचं उपनेतेपद दिलं गेलं. अलीकडे झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत यांचे भाऊ किरण उर्फ भैया सामंत यांनी पराभव केला. आता काल मात्र सामंत बंधू आणि राजन साळवी यांनी एकाच गाडीतून प्रवास केल्याच्या बातम्या आहेत.
दरम्यान विधानसभा निवडणुकीत माजी खासदार विनायक राऊत यांनी मदत न केल्यामुळे राजन साळवी नाराज होते. यावरून ठाकरे गटात अंतर्गत धुसफूस होती अशा बातम्याही होत्या. याचा निवाडा करण्यासाठी विनायक राऊत आणि राजन साळवी मातोश्रीवर गेले होते. तेव्हा उद्धव ठाकरे यांनी साळवी यांना कटू भाषेत सुनावलं होतं. तुम्हाला दुसऱ्या पक्षात जायचं असेल तर दरवाजे उघडे आहेत असा संदेश उद्धव ठाकरेंनी दिला होता. त्यामुळे राजन साळवी प्रचंड दुखावले होते. एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर उद्धव ठाकरेंशी इमान राखलेल्या मोजक्या आमदारांपैकी राजन साळवी हे एक होते. मात्र आता साळवी यांनी देखील उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र केला आणि शिंदे गटात प्रवेश केलाय. एकूणच हे सगळं प्रकरण बघता उद्धव ठाकरेंना आपले शिलेदार सांभाळता येत नाहीत का, हा प्रश्न आता या निमित्तानं निर्माण होतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.